राज्यात गेल्या काही दिवसांपासून काही ठिकाणी अवकाळी पाऊस तर काही ठिकाणी उन्हाचा चटका पाहायला मिळतोय. केरळमध्ये यंदा monsoon लवकरच दाखल झाला असून महाराष्ट्रात पावसाचं आगमन देखील लवकर होणार आहे. यंदाच्या या monsoon मध्ये महाराष्ट्रात सरासरीच्या 99% पाऊस होण्याची शक्यता हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी व्यक्त केली आहे. राज्यात पावसाचा अंदाज काय असणार आहे याबाबत डॉक्टर रामचंद्र साबळे यांची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी त्यांनी ही माहिती दिली आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर यावेळी रामचंद्र साबळे म्हणाले की महाराष्ट्रात सरासरीच्या 99% पाऊस होण्याची शक्यता आहे. हा अंदाज कमाल तापमान, सकाळ व दुपारी सापेक्ष आर्द्रता, वाऱ्याचा ताशी वेग आणि सूर्यप्रकाशाचा कालावधी या निकषावर आधारित आहे. वाऱ्याचा वेग, सूर्यप्रकाशाचा कालावधी व तापमान कमी आढळल्यानं जून जुलै महिन्यात धुळे, राहुरी, अकोला, पाडेगाव, सिंदेवाही, पुणे, कोल्हापूर इथं पावसात मोठे खंड राहण्याची शक्यता असून दापोली, नागपूर, निफाड, सोलापूर, जळगाव व परभणी इथं खंडाचा कालावधी कमी राहण्याची शक्यता आहे. तर ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात पावसाचं प्रमाण अधिक राहील आणि कमी दिवसात अधिक पाऊस आणि काही काळ पावसात मोठे खंड असे हवामान राहणार असल्याचं यावेळी साबळे म्हणालेले आहेत. राज्यात यंदा पश्चिम विदर्भात 98% तर मध्य विदर्भात 98%, पूर्व विदर्भात 103%, मराठवाड्यात 97%, कोकणात 106%, उत्तर महाराष्ट्रामध्ये 98% आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये 97% पाऊस पडण्याची शक्यता आहे. यंदा monsoon मध्ये मोठं खंड पडणार असल्याची शक्यता असून शेती हा व्यवसाय आता दिवसेंदिवस हवामानाच्या अनुषंगानं प्रभावित होतोय. जिथं जास्त पाऊस झाला तिथंच शेतकऱ्यांनी पेरणी केली पाहिजे, जिथं कमी पाऊस झाला आहे तिथं पेरणी करू नये, तसंच पीक घेताना देखील काळजी घेतली पाहिजे असं यावेळी रामचंद्र साबळे यांनी म्हटलेलं आहे. असेच पावसाचे दररोजचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या शेतकरी बांधवांना देखील या बातमीचा नक्कीच फायदा होईल.